नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तूरचे बाजारभाव वाढले आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीला हिंगणघाट या ठिकाणी सात हजार रुपये, तसेच मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल या ठिकाणी कसा तुरीचा बाजारभाव असणार आहे. मग गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक महिन्यापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीचा फटका आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे. परंतु आता बाजारभावामध्ये सर्व पिकांचे बाजारभाव आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, मका असेल. कारण का अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि मार्केटमध्ये थोडासा आता शॉर्टेज जाणवायला सुरुवात झाली आहे. कारण मागचा माल आता संपलेला आहे, नवीन माल सुद्धा येण्यास थोडा उशीर होत आहे. कारण पावसामुळे भिजल्यामुळे सर्व डाळी असतील, पदार्थ असतील आता वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट, तुरीचा लेटेस्ट बाजारभाव. यामध्ये सरासरी बाजारभाव आपण बघणार आहोत, सर्वात जास्त बाजारभाव बघणार आहोत आणि कुठे आवक किती आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. रोजच्या रोज लेटेस्ट अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन असतो. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट. अकोला मार्केट पाचशे एकवीस क्विंटल अवकलले सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला या ठिकाणी सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट रुपये. अकोला तूर मार्केट अकोलाचा आजचा तुरीचा सर्वाधिक दर जो आहे सदुसष्ट अडुसष्ट रुपयापर्यंत. मंगळूर पीर मार्केटमध्ये दोनशे सोळा क्विंटल अवकलले सहा हजार ते सहा हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मंगळूर पीर या ठिकाणी सरासरी दर साठ ते पासष्ट पॉईंट चार रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव. अमरावतीमध्ये आवक वाढलेली आहे दोन हजार चारशे पंधरा क्विंटल अवकलले सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट रुपयापर्यंत आजचा तूर मार्केटचा latest update rate. Hinganghat market तेराशे सोळा क्विंटल अवकलले सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे साठ रुपये ते सत्तर रुपयापर्यंत हिंगणघाटचा आजचा तूर मार्केट रेट, लेटेस्ट तूर मार्केट रेट. दुधनीमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सहा हजार नऊशे रुपये, सरासरी दर आहे सहा हजार ते सहा हजार नऊशे. आवक जी आलेली आहे ती नव्वद क्विंटलपर्यंत आवक दुधनी तूर मार्केटमध्ये. मूर्तिजापूर तूर मार्केटमध्ये सहाशे क्विंटल आवक आलेले सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला मूर्तिजापूर या ठिकाणी पाहायला मिळतो. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सात हजार रुपये तो मिळाला आहे हिंगणघाट या ठिकाणी. सरासरी दर बघितला अचलपूर सहा हजार तीनशे, अकोला सहा हजार सातशे आठशे रुपये, त्याचबरोबर चिखली सहा हजार सहाशे रुपये, हिंगणघाट सात हजार रुपये प्रति क्विंटल, मूर्तिजापूर सहा सहाशे ते सहा सातशे रुपयापर्यंत आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. त्याचबरोबर डिग्रस सहा हजार तीनशे, चांदूर बाजार सहा सातशे ते सहा आठशे रुपये, त्याचप्रमाणे उमरगा सहा तीनशे सहा चारशे रुपये, मंगळूर पीर सहा हजार चारशे रुपये, अहमदपूर सहा सहाशे ते सहा सातशे रुपये, दुधनी सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मेहकर सहा हजार पाचशे रुपये, मंगळूरपीर सहा पाचशे रुपये, अहमदपूर सहा सहाशे ते सहा सातशे रुपये, औराद शहाजानी सहा सातशे सहा आठशे रुपये. व्हिडिओ जर आपणास आवडलास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायलास विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.